नमस्कार. कलेचे अधिपती असलेले श्री गणराय यांचं आगमन आता ठिकठिकाणी होणार आहे आणि याच गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच पत्रकारांच्या वतीनं वृत्तेश्वर गणेशोत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली. हा गणेशोत्सव वैचारिक आणि प्रबोधनात्मक व्हावा या अनुषंगानं विविध स्पर्धेचं आयोजन पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रणजित सिंग राजपूत यांच्या संकल्पनेतून करण्यात आलं आहे आणि त्यापैकीच एक भाग असलेल्या एकल खुली भजन स्पर्धेचं आयोजन पंचवीस ऑगस्ट म्हणजे येत्या सोमवारी होणार आहे. सकाळी दहा वाजता येत्या सोमवारी ही स्पर्धा सुरू होणार आहे. त्यापूर्वी स्पर्धकांची नोंदणी होईल आणि त्यानंतर स्पर्धकांचं समीक्षण केलं जाणार आहे. यातील जे पात्र स्पर्धक असतील त्यांची अंतिम स्पर्धा एकतीस ऑगस्ट रोजी होणार आहे. तरी मी सगळ्यांना आवाहन करेल की जे कोणी इच्छुक आमच्यापर्यंत पोहोचलेत, ज्यांनी संपर्क साधला, त्यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.